मराठा आरक्षणाचे नेते मनोजदादा जरांगे पाटील काही वेळात या ठिकाणी येत आहेत. आपल्याबरोबर हितगुज करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मराठा समाज बांधवांनो, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं मनोज हे नाव आहे. बघा, या मनोज नावामध्ये काय ताकद आहे. मनोज नावामधली ताकद, म म्हणजे मराठा, म म्हणजे मराठा, नो नो म्हणजे नोंद, मराठा समाजाची नोंद घेतली जाते. ज म्हणजे जगामध्ये ज्यांच्यामुळे मराठा समाजाची नोंद ही जगामध्ये घेतली जात आहे, असे आपले मराठा आरक्षणाचे नेते आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांनी तुमच्या आमच्या समाज बांधवासाठी, समाज बांधवांच्या मुलाबाळासाठी, तरुणासाठी, युवतींसाठी हा मराठा आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे. आणि या लढ्यामध्ये तुम्ही, आम्ही प्रत्येक जण या ठिकाणी समर्थपणे पाठिंबा देत आहे. म्हणून सर्व इथं जमलेल्या मराठा समाज बांधवांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, खास अभिनंदन करतो. मराठा समाज बांधवांनो, आपल्याला मराठा आरक्षणाची गरज आहे. का गरज आहे लक्षात घ्या. मराठा सोडून बाकीच्या सर्व समाज बांधवांना आरक्षण आहे. शिक्षणामध्ये आरक्षण आहे, नोकरीमध्ये आरक्षण आहे, इतर सगळ्या सवलती मिळतात. मराठा समाज बांधवांना त्या सवलती मिळत नाहीत. म्हणून अन्य समाज पुढे गेलेला आहे आणि मराठा समाज हा पाठीमागे राहिलेला आहे. आरक्षणाचा घोळ काय आहे जरा तुम्ही या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. मी साध्या सूत्रामध्ये तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. उदाहरणार्थ समजा एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये बोलत होतो, आपल्याला आरक्षण नसल्यामुळं आपला समाज पाठीमागे राहिलेला आहे आणि समाजाचं आणि आपल्या तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त होत आहे, खराब होत आहे, म्हणून आपल्याला आरक्षणाची आवश्यकता आहे. मराठा समाज बांधवांनो, समजा एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये 10 जागा भरायच्या असतील तर जवळपास 62% आरक्षण आहे, म्हणजे 10 जागापैकी 6 जागा आरक्षणाला जातात.
उरल्या फक्त 4 जागा. तुम्हाला हेही माहीत आहे की आरक्षणामधले जे मेरिटमध्ये आलेले विद्यार्थी असतात ते मेरिटमध्ये आलेले विद्यार्थी ओपनमध्ये असलेल्या जागा घेऊ शकतात. उरलेल्या 4 जागामध्ये पुन्हा आरक्षणामध्ये मेरिटमध्ये आलेले विद्यार्थी ओपनमधल्या जागा घेतात. समजा त्या उरलेल्या 4 जागांमध्ये जर चारही जागा आरक्षणामधून मेरिटमध्ये आलेल्याने घेतल्या तर तुम्हाला आम्हाला एकही जागा शिल्लक राहत नाही. आपले मराठा समाजाचे तरुण त्यांनी कितीही अभ्यास केला, कितीही पुस्तकं वाचली, कितीही कष्ट केला तरी जागाच जर त्यांच्या वाट्याला शिल्लक नसेल तर ते नोकरीला लागतील कसे? या प्रश्नांचं उत्तर आपल्याला शोधण्यासाठी ते आरक्षणामध्ये उत्तर आहे. आणि हे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी चांगलं ओळखलंय की आपल्याला आरक्षणच पाहिजे आणि ते ओबीसी प्रवर्गामधूनच पाहिजे आणि ते 50% मधूनच पाहिजे, ते कायम टिकणारे पाहिजे आणि ते कायम असणारे पाहिजे. म्हणून हा महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी अशा प्रकारचा लढा या ठिकाणी उभारलेला आहे. तमाम महाराष्ट्रातला मराठा समाज बांधव हा मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागं कशाचीही तमा न बाळगता, कशाचीही पर्वा न करता मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा आहे. आणि हे जे लोन आहे ते मुंबईपर्यंतच नाही, दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे. दिल्लीपर्यंतच नाही तर या आंदोलनाची नोंद हा जगामधल्या अनेक देशांनी आणि नेत्यांनी घेतलेली आहे. हे तुम्हाला आम्हाला या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. काल परवा एक जण स्वयंघोषित नेता म्हणाला की नाही म्हणजे नाही, आरक्षण ओबीसी मधून नाही म्हणजे नाही. हे कोण म्हणालं तुम्हाला चांगलं माहिती आहे, परंतु त्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे, अरे नाही म्हणजे नाही हे बरोबर आहे, परंतु येणाऱ्या 2024 मधल्या इलेक्शनमध्ये तुम्हाला निवडून देणार मराठा समाज नाही म्हणजे नाही, हे तुम्ही आता या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मनोजदादा जरांगे पाटील नेहमी सांगतात की मराठा आरक्षणाच्या विरोधात कोणीही बोलता कामा नये, कोणीही शब्द उच्चारता कामा नये आणि जो कोणी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलेल त्याला सोडचिठ्ठी नाही असं ठणकावून दादा सांगतात. आणि म्हणून कोणीही अशा प्रकारचा विरोध मराठा आरक्षणाला करता कामा नये. मराठा समाज बांधवांनो, आपली भारतीय संस्कृती आहे. भारतीय संस्कृतीमध्ये तुम्हाला माहित आहे की आपला आपण जर जेवण करत असू तर त्याचा घास दुसऱ्याला देणं याला संस्कृती म्हणतात. आपण आरक्षण ओबीसी समाज बांधवाला दिलं त्यावेळेस कुठल्याही प्रकारची तक्रार केली नाही, कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही. परंतु आता आपल्याला आरक्षण पाहिजे आहे, आपल्या वाट्याचं आरक्षण पाहिजे आहे. आपल्या वाट्याचं आरक्षण असून सुद्धा आम्ही तुम्हाला देणार नाही अशा प्रकारची वल्गना केली जाते. म्हणजे जे माझं आहे ते माझं आणि जे दुसऱ्याचं आहे ते सुद्धा माझं असं म्हणणारी विकृत मानसिकता असते. आणि अशा प्रकारच्या विकृत मानसिकतेच्या नेत्याच्या भूलथापांना कोणत्याही समाजाने बळी पडू नये असं या ठिकाणी मी ठणकावून सांगतो. मराठा समाज बांधवांनो, परवा अजून एक नेता म्हणाला मुंबईमध्ये आले तर आम्ही असं करू, आम्ही तसं करू, परंतु काही करता येणार नाही. ही हक्काची लढाई आहे, अधिकाराची लढाई आहे, मराठा तरुणांच्या करिअरची लढाई आहे, मराठा तरुणांच्या भविष्याची लढाई आहे, मराठा तरुणांच्या आयुष्याची लढाई आहे, तुमची आमची लढाई आहे. आज आपण बघतो शिक्षण महाग झालेलं आहे आणि हे महागडं शिक्षण करण्याकरिता तुमच्या आमच्या पालकांकडे पैसे नाहीत. कसं बसं शिक्षण केलं तर त्या ठिकाणी आरक्षणामुळं नोकरीच्या मध्ये नाकेबंदी झालेली आहे आणि म्हणून मराठा समाजाचा या ठिकाणी कोंडमारा झालेला आहे. आणि हा झालेला कोंडमारा जर आपल्याला सोडवायचा असेल तर मनोजदादा जरांगे पाटलांनी या ठिकाणी त्याची गुरुकिल्ली ओळखलेली आहे. आपल्याला आरक्षणाशिवाय आता पर्याय नाही आणि हे आरक्षण देण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आपल्या समाज बांधवांच्या 54 लाखापेक्षा जास्त नोंदी सापडलेल्या आहेत आणि एवढ्या नोंदी सापडलेल्या असताना सुद्धा तुम्हाला कुणबी किंवा ओबीसी मधून आरक्षण मिळणार नाही अशा प्रकारची वल्गना केली जाते किंवा त्याच्यावर खोटे म्हणून आरोप केले जातात. हे जे 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी काय आता तयार केलेल्या नाहीत, त्या सरकार दरबारच्या नोंदी आहेत, शासनाच्या दप्तरातल्या नोंदी आहेत आणि त्या नोंदीच्या आधारे आपल्याला कुणबी ओबीसीच्या आधारावर आरक्षण देण्यापासून कोणीही नाकारू शकत नाही आणि कोणीही विरोध करू शकत नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करायची आहे, 20 तारखेला अंतरवाली सराटीमधून मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे आगेकूच केली जाणार आहे. आणि अशा प्रकारच्या या आंदोलनामध्ये आणि मुंबईकडे निघणाऱ्या यात्रेमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झालं पाहिजे. तुम्हाला माहीत आहे, ही आपल्या अधिकाराची लढाई आहे, ही आपल्या हक्काची लढाई आहे आणि इथं सर्वजण एकमेकांना मदत करण्यासाठी पुढे येणार आहेत आणि अधिकाराच्या लढाईमध्ये स्वेच्छेने या लढाईमध्ये सहभागी व्हायचे असते. त्यामुळं मी तुम्हाला असं सांगेल की अधिकार की लढाई में कोई निमंत्रण नहीं दिया जाता, अधिकार की लढाई में कोई निमंत्रण नहीं दिया जाता, अधिकार की लढाई में खुद चले आते हैं. और अपन जिंदा है तो जिंदा रहने का सबूत भी देना चाहिए. या ठिकाणी आपण सर्वजण मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये मोठ्या संख्येने 20 तारखेला सहभागी होणार याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही. एवढे माझे दोन शब्द संपवतो आणि थांबतो. जय भवानी, जय शिवराय.